सर्वांना जय कुणबी. उद्या महाराष्ट्र सरकारनं एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे. मराठा समाजाला सगळे सोयरे, गणगोत आणि सजातीय या माध्यमातून कुणबी समाजाची प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचे जे ओबीसीकरण करण्यात येत आहे, त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी हे विशेष अधिवेशन आहे. मित्रांनो, हे अधिवेशन आपल्या कुणबी समाजावरती फार मोठा घाला आहे. यासाठी अखंड महाराष्ट्रातील विविध कुणबी संघटना, कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून एकत्र येऊन उद्या मंगळवार दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विधान भवनावरती प्रचंड ताकदीने दे धक्का मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा भायखळा जिजामाता उद्यान या ठिकाणापासून विधान भवनावरती धडकणार आहे. सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे.